ए थांब थांब, असं नाही, आधीपासून बघा.
तर स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आमच्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आमचा पोपटीचा प्लॅन झालेला आहे. अशा प्रकारे आता आम्ही शेंगा आणायला चाललेलो आहे. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. चला भाई, तुम्ही बघू शकता आता आम्ही निघालेलो आहेत. आता आले कालोख आहे, आम्ही काही दिसू शकत नाही.
फिरता मोकाट फिरता नुसता काम हाय क पोरी पटवाचा, मेल्या काम हाय क पोरी पटवाचा.
संपल्या
बट आम्हाला शेंगात नाही भेटत, शेंगा संपलेल्या आहेत. बघू शकता अभिजित पाटील बघत आहे शेंगा.
कवल्या वाटत्यात,
ए अभिदा, नीट बघून घे,
कवल्या वाटत्यात.
कवल्या वाटतात काय याला याला खाऊन बघून घे.
कवल्या वाटत्यात रे.
काय रसाली पण घ्यायची ना, रसाली घ्यायची.
तर काही आता आम्ही वाड्याला चाललो आहे. तर तुम्ही एवढा रस्ता एवढा भारी आहे ना, एक नंबर रस्ता आहे.
वाड्यापर्यंत जाताना कपड्यांचा अवतार बदलून जातो, थोडा थोड्याचा कलर बदलून जातो.
वाड्या परत जाताना ना असं वाटतं का कपडे तिकडे जाऊन घालावं.
एखादा मेलेला माणूस जिवंत होईल.
मेलेला माणूस ऑलराऊंडर आमचा अभिजित पाटील.
आता चाललो आम्ही वालाच्या शेंगा आणायला.
वाड्याच्या रस्त्याला पिवली लाईट,
काय झाडी काय डोंगर नका आमचा वाडा एक.
वाड्याच्या रस्त्याला पिवली लाईट, वाड्याच्या.
घेत नव्हत्या.
हॅलो गाईस, आता आम्ही आम्हाला शेंगा भेटलेल्या आहेत.
कॅश नाही आपल्याकडे.
आम्ही आलो वाड्यात, वाड्यातून शिरीषपाडा, शिरीषपाड्यातून डबल वाड्यात आलो, तेव्हा कुठं आम्हाला शेंगा भेटलेल्या आहेत.
सुट्टे आहेत का पाचशे रुपये? सुट्टे दे ना पाचशे रुपये.
अभियाताने आमच्या इकडे भावताल सगळा केलेला आहे.
एकदाची आम्हाला कशा तरी तिकडे तिकडे गवसल्या दोन तीन वेळा आमच्या फेऱ्या झाल्या, पण एकदाची आम्ही वाला शेंगा गाठल्या. अंदर
आजी अजून
बरोबर ना? नको ना, दहा रुपये कमी करणार.
आ-
दे दे दे.
ए आजी, अजून नाही का आजी?
सुट्टे नाही पैसे आता, दे ऐंशी रुपये परत आम्हाला.
ए अबोल, त्या आजीला तरी सोड, एवढा नको ते आजीला लुटू.
आजी अगं काय परत चालवला आता. मग त्या त्याला माहित होता का तू ठेवल्या होत्या? परत नेल्या. काय आजी तू मग भरलेले काय आजी झालं ना, तू दहा रुपये कमी करत नाही काय? तुझी नातवंडासारखी आम्ही तुला वीस रुपये काय हे पाय दहा रुपये कमी दिल्यात नंतर दे दे दहा रुपये. काय सांगायचं आजी तुला? आजी नाही तू आता ठेवून दे आम्हाला रोज अर्धा किलो साईडला ठेवून दे, रोज येऊ आम्ही आता.
रोज भाऊ
आमच्या अबोलची कॉमेडी बघू शकता तुम्ही. अबोलच्या मागे तो पण जाईल. तो एकदम फायनली आम्हाला शेंगा भेटलेला आहेत.
फायनली शेंगा भेटलेले आम्हाला.
अशा प्रकारे शेंगांसाठी आम्ही लय मेहनत घेतलेली आहे.
अर्धा किलो आम्ही शिंगा घातल्या.
आता आम्हाला परत धूल खायची आहे.
आम्हाला आता डबल धूल काय ही बघा आमची शाहीन
हे इथूनच घेऊन जाणार काय बटाटी सटाटी पुरत आली.
महाराज आता आमचा बटाटे निवडायला बसलेला आहे.
किती रुपये अर्धा किलो?
हा सागर पाटील शेतात काय शोधतो रे सागर?
बुराडा बुराडा.
बुराड्याचा पाला पोपटी बनवायला.
झापूक झुपूक एकदम एकदम झापूक झुपूक एकदम झापूक झुपूक.
हा भाविक पाटील. बाई चोरी बिरी नका करू.
तु- तुरी पण चोरा जायचंय आम्हाला.
तुरीच्या शेंगा चोरायला
जॅकेट दिसेल या कुठं वायरमन आहे असे सांगतो.
महावितार इकडे बघा, तोंड दाखव, तोंड दाखव.
चिकन धुवून घेतलेला आहे. आता आम्ही मिक्स करतोय ना मसाला आणि मीठ वगैरे.
हे एकदा नको टाकू, जास्त तिखट करशील.
नाही, बरोबर आहे, जाऊ दे.
शेंगा बिंगा आमचा पोपटी करणार होता तो जरा टायमिंग तसाच झालाय म्हणून झोपला तो. पण जाऊ दे, आता आम्हाला जशी जमल तशी आम्ही आता करायचा प्रयत्न करू.
बडी आणि बडी.
दोन किलो आम्ही चिकन आणलंय मस्त शेंगा इकडं बटाटे.
या कोण आहे? जादू.
हे कोणते प्लॅनेट से उतरा है या तुम्ही?
तू आता
भरा मटकी ना दबा के हंडी.
तुझा शनिवार असतो ना
मला घेऊन जाणार करा.
बाई.
बोल.
पोपटी करायला लावली आम्ही मस्तपैकी. आता ह्याच्यात गेल्या शेंगा आणि बटाटे पण गेली. आता ह्याच्यात जाणार चिकन.
किती नाही माहित नाही आम्हाला. ती नाही आमची गिनती नाही मिळत.
पाला घे बरं.
आमची आता पोपटी भरून झालेली आहे, बघू शकताय तुम्ही.
अड्डा घाला.
पोपटीचा मडका भरून झालेला आहे.
अक्षय पाटील खड्डा कर ना. सागऱ्याला बोलव.
आमचा अक्षय पाटील सुद्धा इथे आहे, आलेला आहे.
अरे याच्यावर होता काढून पाहिजे इसतो लागल.
अक्षय पाटील
दोन
मॅनेजमेंट सतीश पाटील. आता तुम्ही आमची पोपटीची तयारी चालू झालेली आहे, बघू शकता.
अरे बारीक आहे ना त्या. बारीक आहे.
पोपटी लावायची सुरुवात चालू आहे.
आम्ही डायरेक्ट डाऊट डायरेक्ट घेतलाय.
पोपटी लावा लावलेली आहे.
ऐसा नहीं है,
अभी अभी
ये ऐसा नहीं हो रात में जाने का, माल में झपने का, गाड़ी में आपका जमता है. आपका
अरे काय
पोपटी नाही तर हेच पोझिशन ठेवायची आणि फिट उपटी हेच पोझिशन.
उपटी. एक मागून येईल, एक पुढून येईल.
हे पण भैयांपेक्षा जास्त मेहनत करायला हो.
अरे व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ.
एक नंबर मारवाडी, दोन नंबर भैये आणि तीन नंबर अक्षय पाटील. मारवाड्यांपेक्षा कंजूस पाटील आमचा अक्षय पाटील
अरे एकदा राखी पेटून दे, थांब ना, स्लो स्लो राहू दे ना जरा.
साठी आहे. सगळा जमते आमचे पे- आमचं नवरदेव सगळा जमते. पोपटी उपटी पुरीला सगळा खायला आयता, फक्त खायचं आहे. फक्त पोर जमा तुम्ही लग्नाला तयार व्हा. सगळं तुम्हाला जेवण पण करू नका पोरीनी, फक्त लगीन करून घरी या. फक्त नवर तुम्हाला सगळा नवरदेव करून देईल.
हाँ, तो कल नहीं आएगा.
बालूचा विषय काय आहे, नुसता गालातले गालात असते ई.
बोल.
बालू बालू.
अरे बालू, आज अब सात साल पहले आप कैसे थे, कल का फोटो देखो, <laughs> आज कैसा हो, ये क्या कर दिया तूने हालत आपला. पोरांसाठी काहीतरी केलास तर चांगली पोर भेटेल.
पोर फक्त अशी भेटेल ना तुला.
गणपती बापा काय एकच मनात सांगायचं, माझा माझा पुढच्या वर्षी लग्न होती बस, दुसरा का मागायचाच नाही.
टाइम बघ ना. मडकी बारीक आहे, जास्त पेटती थोडी जास्त
पोपटी लावलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आता काही वेळातच आमची पोपटी तयार होणार आहे.
अभी आग से ही खेलने का है, जिंदगी भर आग से ही खेलने का है.
पेंडा टाकला तर कशी पेटतील आता ती?
काय अक्षय पाटील का लाकूड एक बार जल गया ना तो बुझता ही नहीं.
बाजूला कर सागरे, त्या पेटू दे ती.
ते आयन बंदा रे, वो फड्डन का दिल जीत लिया हमारा बंदा ना, वो खतरनाक है, <laughs> दिल जीत लिया, आता दिल फूक गया.
गावचे वारमन महावितरण, तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये नंबर देतोय, कधी लाईट गेल्यावर लगेच कॉल करा. एक कॉल लाईट तुमची हजर.
अरे ते लाकडं पेटू दे ना.
जसं आमच्या सागरला आठव करा, लगेच लाईट तुमची हजर.
आयो फार्म हाऊस का मालक है.
वास आला चिकनचा.
पेटला का?
जिगरी जिगरी यार येते, जिगरी जिगरी यार आलेले आहे तिथं. साठी अक्षय पाटीलची खूप मेहनत झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आमचा अक्षय पाटील यंदा कर्तव्य आहे. कुठं पोर असेल तर आम्हाला. मडका फुटलेला आहे.
मड़का फूट ही नहीं सकता.
फुटला ना मडका. गेला त्या गेला. अरे काय ते फुटला.
नहीं, हाथ में रखे बस. ज्यादा खाना हो गया है, बाटली हाथ में रख दी, बंद
भागते किती
कभी भी कॉल लग सकता है अर्जेंटली.
पाणी मागताय फायरमन को.
ये लेकिन ये बैठ के ये पोड़े ये पोड़े का काय है ये?
ए थंडा आण रे, थंडा आण मयूर. सहा थंड्याचा बॉक्स आहेत ते घेऊन ये. सहा आहेत बघ तिथे फ्रीज मध्ये, सहा थंड.
ये पाण्यात रिवोचा बॉक्स आणलाय, तू घेऊन ये.
पेमेंट झाला इधर.
सहा बॉक्स.
नको, अक्षय पाटीलला थंडा जास्त झालेला आहे अशा प्रकारे.
मुली न भेटण्याचं कारण हेच का? कशा काय मुली देतील आपल्याला?
जर
का येऊ दे थोडा.
आता आता बरोबर झालं बघ, अक्का शिजलाय.
लगेच चुमरी करू नका आता.
मगाशी मी गीताला याला सांगत होतो ना, भावीने वाट लावली सगळी.
शिजले का रे?
शंभर टक्के जर कांदी बघ आखी उकडून निघाल भारी.
आबा बाबा बाबा, ये आता तर खतरनाक झाले.
बाई बाई बाई, एक नंबर झाली.
आबा बाबा, खतरनाक तुफान, या
बाई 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 बाई,
खपला का?
खतरनाकच रे तुफानच.
हे दाखव, हे आहे का खपला? खपला
फटकेबाजी, ब्रँडेड फटका.
वा वार सतीश पाटील.
बॉय ये थांबा, ए, त्यांना पण येऊ दे, त्यांना पण येऊ दे.
ते ते पण ठेवा.
नुसती चुमरी करू नका. ए
आलं आलं आलं, तुफान आलाय.
थांबा थांबा थांबा.
व्हाईट ग्रीन बा.
तुफान चालेल. चुमरी करू नका, चुमरी करू नका. आमचा अक्षय पाटील लेवट तो. अबे ये घेऊन बोल नको. ए
काय या पोर आला ना, आई शपथ सांगता, आई
कोणता पोर आला?
लावला का तरी.
हा ते जागऱ्या पण तू फोडायला नव्हता पाहिजे होता हो का?
पटकन
चुमरी चुमरी झाली त्याच्यात चुमरी.
बाई आपण
हे बटाटा झाला का रे बटाटा?
हे जागऱ्या पण तू मडका फोडायला नव्हता.
पोरांना थंड आणून देऊ दे एकदा.
मूड गेला. हे अक्षय थंडा पाच ना.
मी द्या ना त्याला, ते आला तो काय हेवी ड्रायव्हर आहे तो, त्याला गाडी तुम्ही देते, तुम्हाला लावायला पाहिजे
बालूला अंडा दर्शन झाला.
हातात घेतला तर काही
देवा येते ना.
अक्षय धंदा पाड ना.